ज्योतिषशास्त्रानुसार दिवसभरातील प्रत्येक वेळ आपल्यासाठी शुभ अशुभ परिणाम देत असते. हिंदू धर्म हा उपासनेसाठी आणि श्रद्धेसाठी ओळखला जातो. यात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्याचे पालन करणे गरजेचे आहे, ज्याचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. आपल्यापैकी अनेकांना सूर्यास्त हा अधिक आवडतो. सायंकाळी त्याच्या वेगवेगळ्या छटा आपल्याला पाहायला आवडतात मिळतात. सूर्यास्त पाहणे जितके डोळ्यांना आल्हाददायक वाटते, परंतु संध्याकाळच्या वेळी काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर काही काम करणे टाळायला हवे. असे केल्याने आरोग्याच्या अनेक समस्यांसोबत आर्थिक समस्यांनाही सामोरे जावे लागते. जाणून घेऊया सूर्यास्तानंतर कोणत्या चुका टाळायला हव्यात. सूर्यास्तानंतर नखे आणि केस कापू नका, यामुळे कर्जाच्या समस्या वाढतात. सूर्यास्तानंतर कपडे धुणे टाळावे, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. तसेच अनेक आजारांना देखील निमंत्रण मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी सात वाजता झोपणे अशुभ मानले जाते. यावेळी देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात असतो. असे केल्याने घरातली सुखशांती नाहीशी होते, आर्थिक चणचण कायम राहते. सूर्यास्ताच्या वेळी खाणेपिणे टाळावे, असे केल्याने घरात दारिद्र्य येते. सूर्यास्तानंतर पैशाचे व्यवहार करणे टाळावे, यामुळे दिलेले पैसे पुन्हा आपल्याला मिळत नाहीत. तसेच सायंकाळच्या वेळी घरात झाडू मारू नये, असे केल्याने लक्ष्मी देवीचा कोप होतो. सूर्यास्तानंतर कोणाला दान धर्म करू नका. दही दान केल्याने सुखसमृद्धी कमी होते. दहीचा संबंध हा शुक्र ग्रहाशी होतो. तसेच हा ग्रह प्रेम आणि भौतिक सुखाचा कारक मानला जातो. सायंकाळच्या वेळी कांदा आणि लसूण दान करू नका. हे दोन्ही केतू ग्रहांशी संबंधित आहेत. या गोष्टी संध्याकाळी कुणालाही दिल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जेवल्यानंतर खरकटी भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका, यामुळे घरातून लक्ष्मीदेवी निघून जाते. तसेच यशाच्या मार्गात अडचणी येतात, आर्थिक चणचण भासते, अनेक आजारांना देखील सामोरे जावे लागते.